सुजन हो, स्वागत नसे हे फक्त आहे हा जिव्हाळा, आपल्या उपस्थितीने पावन झाला हा सोहळा. आजच्या या मंगलदिनी या पवित्र स्थळी उपस्थित असलेल्या सर्व अतिथीगणांचे व आपल्या सर्व जनांचे शुभदा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सोयगावच्या वतीने सहर्ष हार्दिक स्वागत. तारीख 15 ऑगस्ट माहे सोनेरी पहाट झाली, स्वातंत्र्याचा सूर्य उगवला 1947 साली. रविकिरणांनी न्हाऊ घातले भारतभूमीला आज, स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली लेहुनी तिरंग्याचा साज. 15 ऑगस्ट 1947ची रम्य पहाट आम्हा सर्व भारतीयांसाठी स्वातंत्र्याचा अमर तेजस्वी सूर्य घेऊनच जन्माला आली. दीड शतकानंतर सत्य, अहिंसा व क्रांतीच्या मार्गाने लढा देऊन इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून, गुलामगिरीतून भारतभूमी स्वतंत्र झाली. आज या सुवर्ण घटनेला 78 वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या प्रियतम भारत मातेला अनंत कोटी अभिवादन आणि आपणा सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या स्वर्णिम शुभेच्छा. स्वातंत्र्य, स्वातंत्र्य म्हणजे असतं तरी काय? खळाळणाऱ्या झऱ्याप्रमाणे, उत्तुंग पर्वत शिखरांसारखे, थांगपत्ता न लागू देणाऱ्या दर्यासारखे, काठावरील जीवन संपन्न करीत निघालेल्या सरितेसारखे, सुपीकतेचे वरदान लाभलेल्या या भारतभूच्या विविधतेतून एकतेचा संदेश देणारे. स्वातंत्र्य म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगू देणारे, हात देण्याची वृत्ती जोपासणारे, प्रत्येक श्वास मोकळेपणाने घेऊ देणारे, तरुणाईच्या ऊर्जेला अनुभवाचं बळ देणारे. हे स्वातंत्र्य माझ्या देशाचे, तुमच्या माझ्यामध्ये भिनलेले, नवोन्मेषाचे अंकुर रुजवत निघालेले. खरोखरच स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही आणि गुलामगिरीपेक्षा भयंकर काही नाही. हे जाणूनच देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक नेत्यांनी, महापुरुषांनी, हजारो क्रांतिकारकांनी लढा उभा केला. या प्रत्येकाचे मार्ग जरी वेगवेगळे होते तरी मार्गाचं ध्येय मात्र एकच होतं आणि ते म्हणजे स्वातंत्र्य. आज आपण स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेत आहोत.
यामागे लक्षावधी स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान आहे. भर तारुण्यात हसत हसत फासावर जाणाऱ्या क्रांतिकारकांचा त्याग आहे. अगणित महापुरुषांचा अविरत संघर्ष आहे. या स्वातंत्र्यासाठी अनमोल प्राणांची आहुती देणाऱ्या राष्ट्रवीरांच्या स्मरणाचा हा दिवस आणि आज या स्वातंत्र्याचं रक्षण करणारे आपले सीमारेषेवरील जवान यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. हातात तिरंगा धरुनी कोसळताना ते वदले, हातात तिरंगा धरुनी कोसळताना ते वदले, हा देश महान आहे हसता हसता विझले. हा उत्सव स्वातंत्र्याचा बलिदानाचा आहे. हा उत्सव स्वातंत्र्याचा बलिदानाचा आहे. विजय सोहळा सारा त्या समर्पणाचा आहे. शूरांच्या त्या थोर स्मृतीवर शब्द सुमने ही वाहत आहे. स्वातंत्र्याच्या धगधगत्या समरकुंडात आपल्या प्राणांची अनमोल आहुती देणाऱ्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना विद्यालयाच्या वतीने विनम्र अभिवादन. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा महोत्सव, भारतीयांसाठी आनंदाचं पर्व, अत्यंत अभिमानाचा, तिरंग्याच्या रंगात रंगलेला, क्रांतिकारकांच्या बलिदानाने सजलेला आजचा हा स्वातंत्र्य दिनाचा मंगलमय सोहळा. सुजन हो, वंदे मातरम वंदे मातरम, सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम, शस्य श्यामलाम मातरम वंदे, हे शब्द कानावर पडले की आपोआप आपण भारतीय असल्याचा अभिमान वाटतो. फार मोठ्या संघर्षाने आपल्याला हे स्वराज्य मिळालं आणि या मिळवलेल्या स्वराज्याच्या प्रती, या स्वराज्य प्राप्तीनंतर भारताने प्रत्येक क्षेत्रामध्ये नेत्रदीपक प्रगती केली, परंतु त्याबरोबरच महागाई, भ्रष्टाचार, जातीयवाद, व्यसनाधीनता यासारख्या समस्या प्रचंड फोफावल्या आणि या सर्व समस्या प्रगतीला बाधा ठरू पाहत आहेत, बाधक आहेत. या सर्व समस्या मुळापासून नष्ट झाल्या तरच आपला देश सुजलाम सुफलाम बनेल आणि स्वातंत्र्यवीरांच्या स्वप्नातला बलशाली भारत या ठिकाणी निर्माण होईल. स्वराज्य तर मिळाले, पण सुराज्याची निर्मिती हे आपले सर्वांचे नैतिक कर्तव्य आहे. आपल्या सर्वांच्या मनात सदैव ही भावना, जबाबदारीची आणि कर्तव्याची पवित्र वंद्य भावना आपल्या सगळ्यांच्या मनात सदैव टेवत ठेवण्याचा वसा आपल्याला या सोहळ्याच्या निमित्ताने स्वीकारायचा आहे.
आजच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पवित्र सोहळ्यासाठी आपल्या विद्यालयात विविध क्षेत्रातील अतिथी मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्यांचा परिचय या ठिकाणी आपण थोडक्यात करून घेणार आहोत. या ठिकाणी रमेश तात्या बच्छाव यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी विनंती करते.
आत्ताच विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती बिरारीज मॅडम यांनी जी सूचना मांडली त्या सूचनेला विद्यालयाच्या वतीने माझं पूर्ण अनुमोदन आहे.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी सैंदाने सरांनी सादर करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करते. प्रियतम आमची भारत माता, आम्ही सारी तिची मुले, गंध वेगळे रंग वेगळे तरी येथली सर्व फुले. प्रियतम आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू, या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. सर्व अतिथी मान्यवरांना नम्र विनंती की त्यांनी ध्वजस्तंभाकडे प्रस्थान करावं. आदरणीय माननीय श्री रमेश तात्या बच्छाव यांना विनंती की त्यांनी आपल्या शुभ हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पवित्र पूजन करावं आणि यामध्ये सर्व मान्यवरांनी सहभागी व्हावं. आपल्या शुभ हस्ते करावं. ध्वजस्तंभाचं पवित्र पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. माननीय बबन अप्पा साहेबांना विनंती की त्यांनी या ठिकाणी भारत मातेच्या चरणी श्रीफळ फोडायचं आहे. बबन अप्पा.
अरे खडे खडे, अजिबात चुळबुळ नको.
स्वातंत्र्याच्या शिखरावरती आज फडकवू या डौलाने, प्राणप्रिय या तिरंगी झेंड्यास सलामी देऊ मानाने. या ठिकाणी जे अतिथी मान्यवर उपस्थित आहेत यामध्ये आपल्याला लाभलेले आहेत सोयगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच माननीय श्री ताराचंद अप्पा बच्छाव. मी यांना नम्र विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते आजच्या 15 ऑगस्ट 2024चे ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते करावं.
परेड विश्राम, परेड सावधान. परेड राष्ट्रध्वज को सलामी सच. ध्वजगीत शुरू कर.